ना कशाला जाळ्याला चारा व्हायला ना, गोशाळा आहे ना.
एरवी चारा वायाला, सप्त्यात चपात्या वायाला,
सब परत
चपात्या वायाला. इकडे पाठीमाग स्वयंपाक होतो आणि जेवायला पुढं असते लोक सगळे.
लईच कठीण काम आहे.
ते संदीपान भुमरेने दिला आता गोकुळ अष्टमीला.
त्यांना दिलंय का आता ही?
हां
वा वा, भलं मोठं दिलंय की.
हा, ते चाळीस लाख मंजूर होऊन आली ती.
हं
मग त्यांच्या काही जाऊन इकडं तिकडं ते टॅक्स जाऊन हे जाऊन ते काही पंचवीस लाखात झालं का.
बरोबर.
हां हा, पोरांना गोबर गॅस केलेला आहे. गाईचं शेण त्याच्यात टाकलं ते दोन याच्यात कोंडलं ते तिकडे सगळ्या सगळ्यांच्या चपात्या त्याच्यावर होऊन जात्या.
टाकलं की तिथून ते स्वयंपाक तयार होतो.
गॅस वगैरे काही आणावं लागत नाही.
अजिबात आणायची गरज नाही गोबर गॅस केल्यामुळं.
हां
ही पद्धत इकडेच आहे बरं का, आमच्याकडे तर ही गोबर गॅसच कळायचा नाही लोकांना.
हां, इकडं पण लोकांकडे जास्त नाही, हे बाबांनी बरोबर करून घेतलेलं आहे.
हो, इकडे पण नसेल लोकांकडे, आणि त्यांना शेण पण नाही लोकांना यायला पण.
हां,
हे फक्त स फक्त चाऱ्यासाठी
हे फक्त चाऱ्यांकरता केलं तर भूस.
नुसता भूस साठवायचा.
हां, मध्ये गेल्याच नंतर ट्रक वगैरे सगळं वर होतं आयशर ते, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
ते आपल्याकडे भूस आहे ते इकडे आणायला पाहिजे बरं का खरं तर दरवेळेस. आता गव्हाचा भूस आपण आणू
गव्हाचं भूस नाही खात्या काही नाही, ज्वारी ज्वारीचं हरभऱ्याचं खात्या.
नाही ना, ज्वारीचं ना, ज्वारीचं हा ना, मग मिक्स करून आणू.
हो
आमच्याकडे ते ज्वारीचं व्हॅन यावर्षी
हां, ते ते छोटे छोटे टँकर ते आपल्या कार्यक्रमाला आणले होते आपण भाजी वाढायला.
ते आणले होते तिकडे बघा. <laughs> भाजी वाढायची ते कसं करा आता.
हां, ते पंढरपूरला सगळंच पाडलं ना, मग तिथले कायच्या वगैरे सगळं तिकडून इकडं पाठवून दिलं, तिथं काहीच ठेवलं नाही.
हां, इथं आणले आता. नाही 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 नाही
मग त्याचे जे सगळे शेड तयार केले ते मोठं एक मधलं आणि हे एक तिथलं मटेरियल वापरून.
नाही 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 हा संसार सोपा नाही. ही खरा संसार आहे देवाचा. हे नवीन बनवलं आता शेड अजून.
हा, हे पंढरपूरचं वर शेड केलं होतं प सगळ्यात वर, मग ते काढलं आणि ते इथं टाकलं. मग त्याच्यात सहा खोल्या करून घेतल्या, व्ही आय पी खोल्या. कोणी साधू महात्मे आले मग त्यांना तिकडं खोल्याच नव्हत्या.
नव्हत्याच ना,
हां, मग इकडे त्यांना बाथरूम टॉयलेट सगळं ॲडजस्ट करून सगळं सगळं व्यवस्थित करून घेतलं.
आतल्या आत केलं
ते काय रस्त्याच्या कडेला आहे आणि परत नंतर ते गोदावरीच्या परिक्रमेमध्ये येतं आपला आश्रम.
इथे. हो,
बरेच साधू इथं मुक्कामाला येते, मग त्यांना ते विश्रांतीला व्यवस्थित जागाच राहत नाही. मग ते एक तर तिथं बुवाजीच्या खोलीत किंवा मग वरच्या खोलीत झोपावं लागतं. त्याच्यामुळे मग त्यांना इकडे व्यवस्थित दिला का चावी दिली तर त्यांना सगळं व्यवस्थित होऊन जातं.
ते इथं जर आलं तर त्यांना काही टेन्शनच शांत. हो, सेवाभाव होतो त्यांचा.
हां,
बरं, येताना तो साधुव्रतीचा माणूस असतो सगळ्यात मोठा,
तेच ना, त्यांची गाडी तिकडे पाठीमाग घेऊन आले का त्यांना परत तिकडे काही विक्षेपच नाही. <laughs> नाही.
टेन्शनच नाही.
तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्ही लई जवळ मोठ्या. हे सुद्धा सापडणं सोपं नाही बरं का दादू. इथपर्यंत येईल.
हे काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य
हा पूर्वजन्मीचं पुण्य आहे म्हणून इकडं माणूस, तुमचं बी काहीतरी मागचं असन
म्हणून इथपर्यंत येऊन ठेपलो, नाहीतर कशाचं काय.
नाही. हे मासं भेटतच नाही. हे धन आहे मोठं, ज्याला लाभलं त्यालाच लाभलं.
हे सौरवरचे लाईट सगळे भुमरे साहेबाचे,
सगळं सौरवरचं आहे साहेबांनी,
भुमरे साहेब देते.
त्यांना पण कळतं. आणि हे बाबा त्यांच्या पुढं मनीत ब म्हणायचीच गरज नाही, मनानं द्यायचं आहे बाबा तिथं.
हो, मग म्हणायचं काम त्यांना काही म्हणलेलंच नाही आपण आतापर्यंत.
कधीच नाही अजून.
त्यांना जेव्हा द्यायचं तेव्हा ते येते बी देते बी.
<laughs> येते ही काय पोरं इथं खेळतात का?
मागच्या गोकुळाष्टमीला ते आले. हा, हे पोरं कबड्डी खेळते लहान लहान शाळेतले.
हम्म, हम्म. इथं काय केले मोठ्याची मोठं.
हे सप्त्या करताच घालता मग लोकांना गोकुळाष्टमीला राहण्याकरता.
हो.
त्याला हिरवी नेट मारली, मग आत गाद्या टाकून दिल्या.
हम्म. राम
मग पुढं शेडामध्ये सप्ताह असल्यामुळे मग लोक राहायला इकडे पाठीमागं आंघोळीची सगळी व्यवस्था आहे, बाथरूम बांधले एक वीस पंचवीस.
लय मोठं. मला लय दिवसापासून गंगापूरचं बघायचं होतं. मी इथून जातोय पंधरा दिवसातून, आठ दिवसातून, पण जीवाची पळापळी असती.
हा, आत येणंच होत नाही.
हां, माहीत नाही ना, मला माहीत नव्हतं.
बाबा पण इथं नसते सहसा कायमच.
बाबा नसतीलच इथं.
आज चालले परत परवा दिवशी पंढरपूरला.
हां,
मग पंढरपूर मग काय, ते आता पंढरपूरला लय मोठं बांधकाम चालू केलं ना.
लय मोठं आहे ते, सोपं नाही. ही संसार शेवट टिकणार आहे. चंद्रसूर्य आहे तोपर्यंत.
हो
वरचीवर वरचीवर माध्यम बदलत जाणार,
हो,
पण ती प्रेम, तीच जिव्हाळा. हे सगळ्यात मोठं धन आहे. आणि तुम्ही जी ही एवढं जी सिस्टीम तयार सांभाळतात ना हे लेकरं, आणि त्यांना जे मिळतं का नाही शुद्ध आणि सात्विकता.
बाबाकडंच असं काय आहे माहिती आहे का, सगळ्या गोष्टीत परत तयार होतो, हे महत्त्वाचं आहे.
हो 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 हो, सगळ्या गोष्टी.
आता आज साडे नऊशे लोक होते नैमिषारण्याच्या सप्त्याला, एक सुद्धा बाहेरचा आचार्य नव्हता, सगळे आमचेच पोरं होते.
हम्म.
ते पण आमचे आता सुटून गेलेले, दर्शन महाराजांचे सुटून गेलेले सगळे अकरा पोरं होते फक्त बाबासोबत.
इथले गेले बरोबर. <laughs>
आणि त्या पोरांनी जिलेबी, बुंदी, मूगडाळीचा शिरा, दीड क्विंटलची बट्टी आणि दररोजच्या भाज्या भात सगळं फक्त बाबा ते देऊन खुर्ची टाकली, सगळा स्वयंपाक तयार.
काय तयार तयार. लई कठीण काम, लई कठीण, लई कठीण.
कोणताच आचारी बोलवायचं काम नाही.
अजिबात नाही. बघा बरं, नाही तर ते काय आहे? अहो पोर
मागच्या वर्षी दोन आयशर गच्च भरून आम्ही सरपण, दोन वर्ष सरपण पूर्ण एवढं सरपण फोडून ठेवलं होतं बाबांनी स्वतः. ते सरपण फोडायचं मशीन बाबांच्या पोलिसांनी.
तिथं आहे ना.
हां,
हा ते बघितलं मी मगाशी.
आणि परत हां, परत सगळ्या मशनी घेतलेल्या आहेत.
हा वेळ मसली काय हे कसलं आहे बघा आता हे
मसाला काढायची मशीन. हा टँकर स्पेशल पोरांना म्हणजे याच्याकरता आणलेला आहे. याचे डबल आतून एवढी कोटिंग आहे, ज्या तुम्ही सेल्सिअसला पाणी ठेवलं तीन दिवस त्याच सेल्सिअसला पाणी राहतं.
फुटिंग आहे.
उन्हाळ्यात त्या डेअरीवरून थंड पाणी भरून आणलं का ते तीन दिवस ते थंडच राहणार, तेवढंच थंड राहणार, थोडंसुद्धा गरम होणार नाही उन्हात उभं राहिल्यावर सुद्धा.
तसंच राहणार, उन्हात असून सुद्धा होणार नाही.
हो, असं तयार करून आणलेलं आहे ते टँकर. सगळं फरसाण काढायच्या मशनी,
वरून हे लेकर स्वतःला बघा ना, स्वयंपाकाचं जजमेंट तर स्वतः पोरं इथं मी
फरसाण काढायच्या मशनी, परत नंतर लाकडं फोडायची मशीन, ते शेंगा फोडायची मशीन, सगळं सगळं आणून ठेवलेलं आहे बाबांनी.
<laughs> कठीण आहे.
नुसतं मशीन चालू केली की स्वयंपाक तयार.
चला माऊली चला. <laughs> हे कशाचं मंदिर पहिलं बनवलेलं आहे का?
कोणतं हेच मुख्य मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर केलेलं आहे पहिलं.
मुख्य मंदिर पहिलं. हो पहिलं
या मंदिराच्या भिता बाबांनी बांधलेल्या आहे सिमेंट घालून.
इतकं केलं असं त्यावेळेस. तिथं काय दम आहे का काय?
बहात्तर दुष्काळ पडला होता का त्याच्या दुसऱ्या वर्षी त्र्याहत्तर हा बाबा.
हम्म त्या काळातलं आता इकडं चालू केलंय म्हणलं, आता इकडं मिळालंय वाटतं ना,
हा हे पाठीमागचं म्हणजे आता दिलेलं आहे ते, फक्त आता नावावर होईपर्यंत आपल्याला तिकडे काही विकास नाही करायचा.
दिलं. हम्म
मग नंतर हे पाडूनच पाठीमागं दगडाचं मंदिर बांधलेलं आहे स्पेशल.
हम्म हम्म
नाम नाम मंदिरच, नामजपाच्या वह्याचंच मंदिर.
ना मंदिर
म्हणजे खाली कॉलममध्ये त्या वह्या ठेवायच्या. आपल्याकडे ते खालच्या हॉलमध्ये भरपूर वह्या आहे ना.
नुसतं वयाचं ना
हां, पाचशे सहाशे कोटीच्या वर असं हजार कोटीच्या आसपास नामजप असेल ते वह्याच.
ते नामजपाचं मंदिर.
हां, मग ते वह्याच त्याच्यात ठेवायचे. नामजप दगडात मंदिर बांधायचं बरं ते चुन्यात.
त्याला लाईफ पण आहे.
हो, लाईफ लाईन.
त्याला लाईफ लई ना. बरं बाकी बरं आहे, लय मस्त काम आहे बाबा. मला ना त्या काळात मी आळंदीला गेलो ना छान नव्याण्णवला बरं का, आमची लयच म्हणजे परिस्थिती त्याला काही नडत नाही, पण काय झालं त्यावेळेसचा विचारच वेगळा.
हम्म.
आम्हाला लई इच्छा आणि आम्हाला जर कधीतरी असं झालं असतं का नाही असं, पण तो आमचा काळच वेगळा.
हां
आणि मग मी काय केलं माहिती आहे का, मध्ये बी दोन तीन वर्ष असेच गेले, पण मला काय ह्याची नाळ मी तोडू दिली नाही.
हां
माझ्यात ते रुजलेलं होतंच. परत मी एक दिवशी बघितलं हे असं इथून वातावरण चाललं होतं ना परवा, मी कुठेतरी आश्रमाचं इथे बोर्ड आहे का, हे बोर्ड आपला आहे का नाही, या इथं कुठेतरी विठ्ठल असं हां आहे बघा इथं.
हां हां नाही, ते समोर बोर्ड आहे. हां.
मी वाचलं, मी म्हणलं बाबाचं काय आश्रम आहे काय नाही इथं. आणि पुन्हा काय विचार केला माहिती आहे का, मी जरा पुढे गेलो निघून, मी इकडे तिकडे बघत होतो, त्याच्यात कुठेतरी मी वाचलेलं एवढंच.
हम्म, हम्म.
आणि ही मी कमान बघतच नाही, इतकी स्पीड असते ना माई.
हा, हे आता हे दुकान मग पुढं आली ना, त्याच्यामुळे कमान दिसतच नाही, ते पुढचं दिसतं.
जरा पुढे आले हा असं. आणि हे लईच आहे मोठं धन आहे ना हे, कवा बांधलेलं असेल काय ते.
हो.
चांगलं सुंदर आहे काम, बरं झालं तुम्ही सगळ्यात भेटले, सगळ्यांना लाभ झाला.
तुमचं मूळ गाव
आम्ही इथूनच एक दहा किलोमीटर.
असं आहे का?
हां
मला ते बोडके महाराज आहेत तुमच्या गावातले, ते साधे वारकरी आहे, गरीब माणूस, पारायण करतात कधी कधी. या रोडला आहे पलीकडे, तिकडे नायगाव बिगाव त्यांचे पारायण असतात पाटोद्याला. याला गरीब माणूस आहे आपण, त्यांची लई श्रद्धा आहे बाबावर.
हां हां.
आम्ही गप्पा मारत असतो.
आसपासचे सगळे महाराज लोकांची श्रद्धा इतकी ना बाबावर, फक्त ते येत नाही बाबांकडे, इतकी भीती वाटते.
<laughs> त्याचे काय डाबा याला.
<laughs> आले जरी ना तारखेपुरते ते फक्त.
<laughs> तेच काय टाप आहे एवढी यायला. मी एवढे वेळ बोललो, माई बोलायची टाप आहे का पुन्हा बाबा असल्यावर? <laughs> मी आपण नाही का ते परळीला गेलो, मी जी मी नुसतं मला वाटायचं उलट लोड यायचं, वाटायचं आता काय बाबा म्हणते काय माहिती, आणि काय होतं ती सोपं नाही ते. बरं आपलं कधी कधी शब्द कीर्तनातले गेलेले असेल, कुठं जर ऐकलं तर बाबा म्हणते तू हो तसं बोलतोस का? <laughs> संतांच्या यांच्या शब्दमुखातून निघणं सोपं नाही. मी ते मायाला म्हणलं नाही, म्हणलं तू आता सोन्याच्या दुकानात जाय, हे आता बँटेक्स नकोच म्हणलं, हे खराबच माल आहे सगळा, जाऊ दे मरू दे, बरं सोन्याच्याच जाय.
हा
जसं ते इंदापुराहून काढला ना आळंदीला आणला कार्तिकीला, म्हणलं तू राहा बरं इथं, तुझं कल्याण आहे आता, नको रे बाबा इकडं कुठं.
हा.
आणि मग पुन्हा लक्ष बी मी दिलं नाही, काय त्याला लक्ष द्यायची गरजच लागली नाही.
हे बाबांकडे असलं नाही का, बाबांकडे असलं ते दररोजच मोटिवेशन भेटत त्यांना, वेगळं तर काही सांगायची गरजच पडत नाही, याचं त्याचं ऐकायची गरजच पडत नाही.
तुमच्याकडं लक्ष द्यायची काय गरज आहे? <laughs> अजाबात. चला धन्यवाद, जाऊ चला, तुमची भेट झाली.
हो.
तुमचं आडनाव पटांगणे बाबा.
फटांगडे.
हां, तुमचं कनके, तुमचं बाबा लोकरे.
कणके. लोक लोक
यांचं तर आडमुठच नाव आहे.
कावळे कावळे.
<laughs> नाही हे आमचे बरं आहे, लेकरू चांगले, कावळ्याच नाही.
हो,
आमच्याच गावात कावळे आहेत तसेच, कावळ्यापेक्षा बेकार आहे ती कावळे. <laughs>
शांत आहे ते, त्यांचा काही कोणाला त्रास नाही.
नाही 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 काहीच नाही.
चांगले
ते म्हणून तर इथं थांबा थांबलं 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 ते सोपं आहे का?
म्हणून तर ते थांबले, नाही तर ते.
ते दुसरं कारण मला वाटलं होतं नाही थांबत ते, ते नव्हतं का दुसरं,
प्रशांत कोणता कोळंबे?
पण ते गायन चांगलं आहे त्याचं जरा.
हा, ते तिकडचाच आहे का काय?
तो तिकडला परळीचा आहे पलीकडला,
पण तो थांबला, पण तो असा टिकत नाही. आठ दिवस या सप्त्याला जाय, आठ ते लय लवकर चटक लागली का मग ते लय अवघड होतं.
चटक लागली त्याचा बापाला चटक लागली ती, आणि त्याची परं त्यांची परंपरा तशी तिकडली, त्यांना दुसरं काही गरज नाही.
कीर्तनाची गायनाची एक चटक लागली का बाहेर,
पण ती मी म्हणलं ही याला म्हणलं होतं कशाला अरे ते टिकन का?
ते काय आहे, थोड्याच दिवसात ते जास्त पैसा येऊन जातो ना, मग ते इथं काय पाठात बसता आणि ते ते दंड देऊन जाते मग गावाला.
ते पाठ पूर्ण झाल्याशिवाय बाबा नाही जाऊन देत सहसा.
दंड देऊन जाऊ नाही जाऊ दे.
चार वर्ष पूर्ण झाले का मग तुम्ही दररोज रात्रंदिवस कार्यक्रम करा, पण ते एकदा ते मग एक पाठ हुकला पंचदशीचा ब- विचारसागराचा, मग सगळे लोक हुकून जाते ना लाईनिंग.
फिरा कुठं जायचं कोण जाते पण
त्याच्यामुळे ते दंड लावलेला आहे दोनशे रुपये रोज. पण मग ते तरी पण त्यांना माहिती आहे दोनशे रुपये तिकडे पाचशे रुपये भेटते टाळ वाजल्यावर, ते जाते तिकडं.
असला आगाऊ ते.
ते असे राहते.
नाही बरोबर आहे ते.
कलाकार टिकणं लय अवघड आहे.
आणि त्याचं ती म्हातारं आहे ना, ते लईच बडबड करायचं ते.
हम्म.
आता तरी जरा झालंय बंद.
कलाकार टिकणं
ते सोपं नाही कार्ड राहिलं काय लय कुठं ना. चला येऊ का? नव्वद हजार झाली गेल्या वर्षी होती, सप्त्याला होती ना तेव्हा नवी घेतली होती. सप्ताह कवा झालता?
अरे बाप, सप्ताह फेब्रुवारीच.
हा बरोबर आहे, जानेवारीत घेतली होती.